शिवसेना जिल्हा संघटक बजरंग पाटील व वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय माजी विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार 18 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेत वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय येथे QGPR नोकरी महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या नोकरी महामेळाव्याचे प्रमुख पाहुणे शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांच्या हस्ते व जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, भाजपा नेते दीपक बाबा शिंदे, अमोल चव्हाण, प्राध्यापक उदय दबडे, QGPR कंपनीचे मारुती गायकवाड, पवन मालू, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांच्या प्रमुख उपस्थितीत महामेळाव्याचे उद्घाटन होणार आहे. यावेळी उद्योजक हेमंत महाबळ, प्रवीण लुंकड, सतीश मालू, अजय जाधव, रमाकांत मालू हेही उपस्थित राहणार आहेत. महामेळाव्यासाठी कोणतेही शुल्क नाही. सांगलीसह पुणे, मुंबई येथील 100पेक्षा जास्त कंपन्यांकडून 2500 विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. 10वी, 12वी, पदवीधर, ITI, अभियांत्रिकी या क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी मुलाखती होणार आहेत. ITI, electrical, electronics, textile, कृषी, फूड विभाग, automobiles, finance, hospital, marketing, hotel management, computer hardware, driver, workshop, software अधिक क्षेत्रातील नामवंत कंपनीचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित राहणार आहेत. मेळाव्याचा सुशिक्षित बेरोजगारांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजक बजरंग पाटील यांनी केले आहे.
रविवार दिनांक 18 रोजी वालचंद अभियांत्रिकी कॉलेज सांगली येथे सांगली जिल्ह्यातील तरुण तरुणींना रोजगार मिळावा यासाठी मोठा रोजगार मेळावा ठेवण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये 100पेक्षा अधिक कंपन्या सांगली, पुणे, मुंबईच्या सहभागी होणार आहेत आणि त्यातून जे अगदी 10वी, 12वी, ITI किंवा अशिक्षित जरी असले आणि पदवीधर जरी असले तरी सर्व प्रकारच्या तरुण तरुणींना या नोकरी मेळाव्यामध्ये नोकरी मिळणार आहे. जवळपास 2500 लोकांना या नोकरी मेळाव्यामधून नोकरी मिळणार आहे. माझी सांगली विधानसभा मतदारसंघातील व सांगली जिल्ह्यातील सर्व तरुण तरुणींना नम्र आवाहन आहे की या मेळाव्यामध्ये आपण त्या ठिकाणी भाग घ्यावा. याच्यामध्ये कोणतीही प्रवेश फी नाही, कोणतंही शुल्क नाही. त्यामुळं या संधीचा फायदा आपण सगळ्यांनी घ्यावा असं मी आपल्याला विनंती करतो.